दरम्यान आरक्षणावर शरद पवारांनी सरकारला सुनावलंय. आरक्षणासारखे प्रश्न सरकारनं सामंजस्यानं सोडवायला हवेत, तणाव वाढवायचं काही कारण नाही असं विधान शरद पवारांनी केलंय. राज्य सरकारनं लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या मागण्या कशा पूर्ण करता येतील ते सुद्धा बघून वातावरण चांगलं ठेवण्याची खबरदारी सुद्धा घ्यायला हवी असाही सल्ला शरद पवारांनी दिलाय.
कारण नाही. शेवटी आपण सगळे जात धर्म काही असला तर भारतीय आहोत, महाराष्ट्राचे घटक आहोत आणि राज्य सरकारने सुद्धा अशा प्रश्नांना विलंब लावत बसू नये. लोकांना विश्वासात घ्या आणि त्याची पूर्तता कशी करता येईल ते बघून एक वातावरण चांगलं कसं राहील याबद्दलची खबरदारी घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.